त्या बाजूचं पाणी अजून बराच आहे, म्हणजे ढोपरावर पाणी. तो टाकासा वर हात कर, थांब. वर्षे वर्षे. नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे तिकडनं यायचं इकडनं तिकडनं ना. तर आज आलो आहे मच्छी पकडायला वाणावर आणि बघूया, पप्पा आणि मी आम्ही दोघंच जण आहोत, त्यामुळे व्हिडिओ जसा जसा वेळ भेटेल तसा तसा व्हिडिओ बनायचा प्रयत्न करू. आणि अजून आहे जवळपास निघाला सगळं, तिकडे पण इकडे पण. आता हे जे खड्डे आहेत थोडे थोडे, त्या खड्ड्यामध्ये थोडं थोडं पाणी आहे आणि अजून पाणी ओढतोय. सकाळी पाणी निघाला नाही, त्यामुळं आता आपल्याला पा दुपारी वानगाळाला परत यायला लागला. तर चला आता हळूहळू पुढे जाऊया. इकडं निघाला आहे आणि हा इकडे अजून पाणी निघायचं आहे, तर मग आपण पहिले इकडनं सुरुवात करू, नंतर तिकडे जाऊ. इकडे थोडे थोडे खड्डेच आहेत, पण इथलाच पाणी प्यायला आल्याच्या नंतर तोपर्यंत इकडचं पाणी सुकून जाईल. त्या बाजूचं पाणी अजून बराच आहे, म्हणजे ढोपरावर पाणी. तर आता आपण ह्या ह्या साईडला जे खड्डे आहेत छोटे छोटे पाणी राहिलेला, तर तिकडनं सुरुवात करणार आहोत. आणि इथे पाणीच आहे. आणि इथे बघा मासे कसे शांत बसलेत. आपण जरा चाला इकडे करू.
ते पिशवी भाऊ ती.
ते ते पिशवी आवडत नाही ना.
आता इ- हा एवढा एरिया गाळून झाला आहे आणि तिकडं बाकी आहे. आणि हा एक गोठ्याचा दादा आहे कोसबीचा, तो अं, नेहमी असतो ज्या त्याला सुट्टी असते तेव्हा. आणि तोच आता मदत करतोय. पकड. आणि इकडे सोहम जगताप आहेत, मच्छी पकडा आलेले शाळा सोडून. पकडलास का रे? इकडे बघ, दाखवा वर हात कर. थांब.
अजून आहे
हम्म?
अजून आहे.
हम्म. परत एक लांबून ना त्याला. वर्षे वर्षे. अशा तऱ्हेने आपला जाळा घालून झाला आहे वाहन. आणि आता आपण जाले आणि दांबे पगारात भरून घेऊ आणि घरी जाऊ.